नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये, जिथे आज आपण पाहणार आहोत लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा येणारा अपकमिंग प्रोमो. चला तर मग पटापट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अपकमिंग एपिसोडमध्ये कला राहुलच्या रूममध्ये ती चिठ्ठी शोधत असते, तेव्हा राहुल कलाला येऊन सरळ चॅलेंज करतो की तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाही आहेस आणि हो, हे सगळं मी केलेलं आहे आणि हे सगळं सिद्ध कोण करणार आहे सांग मला. तेव्हा कला राहुलला सरळ म्हणते, अजून ही अशी अजून एक चिठ्ठी लिहून ठेव आणि पुढच्या आठ दिवसांमध्ये मी तुला घराबाहेर काढणार. आणि थोड्या वेळानंतर अद्वैत कलासाठी सरप्राईज घेऊन येतो, तेव्हा कला त्याला म्हणते, चांदेकर माझा खरंच मूड नाही आहे, मी काहीतरी वेगळा विचार करत आहे. तेव्हा अद्वैत तिला विचारतो, वेगळा विचार म्हणजे नेमका काय? आता पाहूयात पुढच्या भागामध्ये कला कशा प्रकारे पुढच्या सात दिवसांमध्ये राहुलला घराबाहेर काढणार आणि हे पाहायला आपल्याला खूपच मजा येणार आहे. पाहूयात मग लक्ष्मीच्या पावलांनी. धन्यवाद.